नमस्कार, आज आपण विदर्भातील पावसाचा अंदाज बघणार आहोत की पावसामध्ये धुमाकूळ मचालेली आहे की विदर्भातील अनेक भागात मुसळधार पाऊस पडल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गावांमध्येही पाणी शिरलेलं आहे, जसं की नागपूर पावसाचा जोर अधिक आहे. हवामान विभागाने पुढील 3 दिवस विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्यामध्येही 4 जिल्ह्यांमध्येही जोरदार पाऊस पडणार आहे. पाणी शिरल्यामुळे पूर स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजेच की आता गोंदिया, चंद्रपूर, आणि गडचिरोली, तसंच की अमरावती, नागपूर, भंडारा यामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. बुलढाणा, अकोला, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील परभणी, जालना, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील इतर जे काही म्हणजे मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणातही जोर कमीच राहण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. म्हणजेच की आता गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर तसंच की अमरावती, अकोला, वर्धा आणि बुलढाणा, यवतमाळ जिल्ह्यातही काही जोर पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची सरा पडण्याची शक्यता आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.